नवीन वर्षाचा संकल्प आपण सगळेच करतो की नाही?
हो, आणि तो टिकतो किती दिवस हा खरा प्रश्न आहे.
तोच तर. आठवडा, महिना, बहुतेक वेळा इच्छाशक्ती कुठेतरी कमी पडते. पण समजा संकल्प टिकवण्यासाठी आपल्याला फक्त इच्छाशक्ती नाही, तर एका वेगळ्याच दृष्टिकोनाची गरज असेल तर? आपल्यासमोर आज एक असाच संवाद आहे ज्याला मुरली म्हणतात. हा ब्रह्मकुमारीच्या शिकवणीचा एक भाग आहे, म्हणजे बापदादांकडून आलेलं मार्गदर्शन असं मानलं जातं.
बरोबर.
आतले विचार ते नवीन वर्षाच्या संकल्पांसाठी एक युनिव्हर्सल फ्रेमवर्क देतात आणि म्हणूनच ते इंटरेस्टिंग आहेत.
अगदी.
या स्रोताचा दावा आहे की यशस्वी होण्यासाठी आपल्याला आपल्या आतल्या खजिन्यांना वापरायची कला शिकायला हवी. आजच्या चर्चेत आपण तोच दृष्टिकोन समजून घेणार आहोत आणि पाहूया तो खरंच प्रॅक्टिकल आहे का?
अगदी बरोबर. आपण याला एक प्रकारचं माइंडसेट मॅन्युअल म्हणू शकतो. या संवादाचा उद्देश फक्त काही नियम सांगणं नाहीये, तर ऐकणाऱ्याला आंतरिक परिवर्तनासाठी एक व्यावहारिक चौकट देणं आहे.
नाही.
आणि तुम्ही खजिने या शब्दाचा उल्लेख केलात, तोच या चर्चेचा गाभा आहे.
हो.
ही कल्पनाच किती सुंदर आहे की आपल्या प्रत्येकाकडे काही अमूल्य खजिने आहेत, ज्यांचा वापर करून आपण सफलता मूर्त म्हणजे यशाचं चालतं फिरतं स्वरूप बनवू शकतो.
वा.
नवीन वर्ष म्हणजे फक्त कॅलेंडर बदलणं नाही, तर स्वतःला बदलण्याचा उत्साह आणि संधी हा यामागचा मुख्य विचार आहे.
जी खजिने ही कल्पना ऐकायला तर खूप काव्यात्मक वाटते, पण रोजच्या धावपळीच्या आयुष्यात तिचा अर्थ काय? म्हणजे कोणते खजिने आहेत हे आणि त्यांना सफल करणं म्हणजे नेमकं काय करायचं?
छान प्रश्न आहे. इथे 5 मुख्य खजिन्यांचा उल्लेख आहे. पहिला आहे वेळ.
वेळ, ओके.
या संवादात वेळेचं महत्त्व खूप वेगळ्या पद्धतीने सांगितलंय. एक सेकंद वाया घालवणं म्हणजे एक वर्ष वाया घालवण्यासारखं आहे. इतकी त्याची किंमत आहे.
बापरे.
दुसरा खजिना आहे श्वास. प्रत्येक श्वास हा जीवनाचा आधार आहे. त्याला जाणीवपूर्वक आणि सकारात्मकतेने घेणं म्हणजे त्याला सफल करणं. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचा खजिना आहे संकल्प, म्हणजे आपले विचार. प्रत्येक विचार ही एक निर्मिती आहे, एक ऊर्जा आहे.
बरोबर.
चौथा खजिना आहे शक्ती, म्हणजे आपल्या आत असलेली मानसिक आणि आत्मिक शक्ती. आणि पाचवा आहे गुण, जसे की शांती, प्रेम, आनंद.
आणि सफल करणं म्हणजे?
सफल करणं म्हणजे ह्या प्रत्येक गोष्टीचा जाणीवपूर्वक, सकारात्मक आणि इतरांच्या भल्यासाठी वापर करणं, वाया न जाऊ देणं.
हे केवळ आध्यात्मिक मुद्दे नाहीत की नाही? मानसशास्त्रात पण कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग नावाची एक संकल्पना आहे.
अगदी.
जिथे तुम्ही तुमच्या विचारांकडे एका मौल्यवान संसाधनासारखं पाहता, ज्याला तुम्ही नियंत्रित करू शकता. ही मुरली त्याच गोष्टीला खजिना म्हणते, जेणेकरून त्याचं महत्त्व आपल्याला सहज पटेल.
अगदी अचूक. हीच गोष्ट या शिकवणीला युनिव्हर्सल बनवते. ती जुन्या आध्यात्मिक ज्ञानाला एका अशा भाषेत मांडते जी आजच्या काळातही लागू होते.
पण इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट पुढे सांगितली आहे, जी याला पारंपरिक मानसशास्त्राच्या पलीकडे नेते.
कोणती?
या खजिन्यांच्या वर्तमान काळातील वापराला थेट भविष्याशी जोडला आहे.
हो, तो मुद्दा मलाही खूपच विलक्षण वाटला. जसं की श्वास सफल केल्याने भविष्यात डॉक्टरची गरज भासणार नाही किंवा ज्ञानाचा खजिना सफल केल्याने सल्लागारांची गरज भासणार नाही.
बरोबर.
हे ऐकायला खूपच म्हणजे आयडियलिस्टिक वाटतं. याचा व्यावहारिक अर्थ काय घ्यायचा? Is this meant to be taken literally की हे एक रूपक आहे?
मला वाटतं हा एक शक्तिशाली दृष्टिकोन देणारा रूपक आहे. याचा शब्दशः अर्थ घेण्याऐवजी त्यामागची भावना समजून घ्यायला हवी. डॉक्टरची गरज भासणार नाही याचा अर्थ असा असू शकतो की जेव्हा प्रत्येक व्यक्ती आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याबद्दल इतकी जागरूक होईल, प्रत्येक श्वास, प्रत्येक विचार इतका सकारात्मक असेल, तर समाजात आजारपणाचं मूळच नष्ट होईल.
अच्छा, म्हणजे it's about prevention.
Exactly. It's about creating a society with a fundamentally healthier consciousness. त्याचप्रमाणे सल्लागारांची गरज भासणार नाही म्हणजे प्रत्येकजण इतका आत्मजागरूक आणि ज्ञानी होईल की त्याला बाहेरून मार्गदर्शनाची गरजच पडणार नाही. हा एक आदर्श आहे, पण तो आपल्याला एक दिशा देतो.
म्हणजे हे एक विजन आहे ज्याच्या दिशेने काम करायचं आहे. पण मग हे सगळं ऐकून थोडं दडपणही येऊ शकतं. प्रत्येक सेकंद, प्रत्येक विचार, प्रत्येक श्वासाचा हिशोब ठेवणं, हे म्हणजे खूपच ओव्हरवेल्मिंग नाही का?
नक्कीच. जर आपण याला एक काम किंवा हिशोब म्हणून पाहिलं तर ते दडपणच वाटेल. पण या संवादाचा सूर वेगळा आहे. तो म्हणतो, सफलता माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. म्हणजे यश मिळवण्यासाठी धडपड करण्याऐवजी यशस्वी असणं हा आपला मूळ स्वभाव आहे ही जाणीव ठेवून प्रत्येक कृती करायची आहे.
इंटरेस्टिंग.
जसं सूर्याला प्रकाश देण्यासाठी प्रयत्न करावे लागत नाहीत, तो त्याचा स्वभाव आहे, तसंच यशस्वी होणं हा आपला स्वभाव आहे, फक्त त्या जाणीवेत स्थिर राहायचे आहे. ही वृत्तीच दडपण कमी करते.
हे खजिन्यांचं महत्त्व तर पटतंय. वेळ, विचार, श्वास हे खरंच आपलं भांडवल आहे. पण मग प्रश्न असा येतो की हे फक्त थिअरीमध्ये समजून घ्यायचं की प्रत्यक्षात आणण्यासाठी या स्रोतामध्ये काही ठोस कृती पण सांगितली? How do we go from knowing to doing?
हो, आणि त्यासाठीच तीन प्रकारच्या सेवेचा मार्ग सांगितला आहे. ही सेवा म्हणजे या खजिन्यांना वापरण्याची प्रत्यक्ष पद्धत आहे. पहिली आहे मनसा सेवा.
मनसा सेवा.
याचा अर्थ आहे आपल्या मनातून, विचारांमधून इतरांना सकारात्मक स्पंदने आणि सकाश देणं.
एक मिनिट, सकाश हा शब्द थोडा अमूर्त वाटतो. म्हणजे सामान्य माणसाला तो कसा समजेल?
शांत आहे, शक्तिशाली आहे. या तत्वज्ञानानुसार या विचारांना एक ऊर्जा असते जी त्या व्यक्तीपर्यंत पोहोचते आणि तिला मदत करते, अगदी वायफाय सिग्नलसारखी. आपण सिग्नल पाहू शकत नाही, पण तो काम करतो. या अदृश्य पण शक्तिशाली सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहाला सकाश म्हणतात.
ही दूर बसूनही करता येणारी सेवा आहे.
इंटरेस्टिंग. म्हणजे ही झाली विचारांची सेवा. दुसरी आहे वाचा सेवा, म्हणजे शब्दांनी बोलून ज्ञान देणं. हे तर आपण सगळीकडे पाहतोच.
हो.
पण अनेकदा त्याचा परिणाम शून्य असतो. मला वाटतं कर्मणा सेवा किंवा कृतीतून उदाहरण देण्याचं महत्त्व इथे अधोरेखित केलंय, कारण आजच्या जगात लोकांचा शब्दांवरचा विश्वास उडालाय. What do you think?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे आणि स्रोतही तेच म्हणतो. तिसरी सेवा आहे कर्मणा सेवा, म्हणजेच कृतीतून सेवा.
राईट.
तर ते एक जिवंत उदाहरण, एक सॅम्पल पाहू इच्छितात.
बरोबर.
त्यामुळे गुणांचे दान देणं किंवा गुणांच्या आधारावर सहकार्य करणं ही खरी कृतीची सेवा आहे. स्रोत म्हणतो, आजकाल ब्राह्मणात्मे देखील सॅम्पल पाहू इच्छितात, ऐकू इच्छित नाहीत.
आणि त्यासाठी गुणांची टोळी देण्याची कल्पना वापरली आहे, जी मला खूप आवडली.
हो ना.
जसं आपण दिवाळीत मिठाईचे डबे देतो, तशीच नवीन वर्षात आपल्या चांगल्या गुणांची भेट द्यावी. म्हणजे काय की आपल्या चेहऱ्यावरून, आपल्या वागण्यातून समोरच्याला आपले गुण अनुभवायला मिळावेत.
बरोबर. हे गुणांची टोळी देणं अवघड वाटू शकतं. मला आठवतंय, एकदा कामाच्या ठिकाणी खूप तणाव होता, तेव्हा फक्त शांत राहण्याचा गुण दाखवल्याने समोरच्या व्यक्तीचा राग आपोआप कमी झाला.
अरे वा.
It's like fighting fire with water instead of more fire. तीच खरी गुणांची टोळी होती. जेव्हा आपण स्वतः गुणांचे चालते फिरते उदाहरण बनतो, तेव्हा इतरांना आपोआपच प्रेरणा मिळते. हीच खरी कर्मणा सेवा आहे. आणि एकाच वेळी या तिन्ही सेवा करण्यावर भर आहे, जेणेकरून आपला प्रभाव अधिक खोलवर पडेल.
म्हणजे हे फक्त वर्षातून एकदा करण्यासारखं नाहीये, ही एक सलग प्रक्रिया असायला हवी. आणि म्हणूनच कदाचित या संवादात अखंड या शब्दावर खूप जोर दिला आहे.
अगदी.
असं म्हटलंय की अनुयायी महादानी तर बनले आहेत, पण आता त्यांना अखंड महादानी, अखंड योगी आणि अखंड निर्विघ्न बनायचे आहे. या अखंड शब्दाचा नेमका अर्थ काय आहे?
अखंड म्हणजे सातत्य, ज्यात कोणताही खंड किंवा व्यत्यय नाही, अनब्रोकन. ही एक प्रकारची स्लो स्टेट आहे.
Flow state.
कल्पना करा की आपलं मन आणि बुद्धी सकारात्मक सेवेत इतकी व्यस्त आहे की माया किंवा नकारात्मक विचारांना आत शिरायला जागाच मिळत नाही. हा एक प्रकारचा आध्यात्मिक बिझी राहण्याचा मंत्र आहे.
अच्छा.
जसं एखादा खेळाडू जेव्हा झोनमध्ये असतो, तेव्हा त्याला बाकी कशाचंही भान राहत नाही. तसंच सेवेच्या झोनमध्ये राहिल्याने विघ्न किंवा नकारात्मकता आपोआप दूर राहतात.
आणि या अखंड स्थितीसाठी आदर्श म्हणून ब्रह्माबाबांचं उदाहरण दिलंय. त्यांच्या दोन गोष्टी प्रकर्षाने सांगितल्या आहेत. एक म्हणजे त्यांचं मुरलीवर म्हणजे ज्ञानावर असलेलं प्रेम.
आणि दुसरं म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत ते किती अलर्ट म्हणजे जागरूक होते.
बरोबर.
ह्या दोन गोष्टी का महत्वाच्या मानल्या आहेत?
कारण ह्या दोन गोष्टी ज्ञान म्हणजे नॉलेज आणि जागरूकता म्हणजे अवेअरनेस यांचं संतुलन दाखवतात.
ओके.
मुरलीवरचं प्रेम म्हणजे सतत नवीन शिकण्याची, स्वतःला ज्ञानाने भरण्याची तयारी. ही झाली इनपुटची प्रक्रिया.
बरोबर.
आणि अलर्ट राहणं म्हणजे त्या ज्ञानाला प्रत्येक क्षणी व्यवहारात आणण्याची जागरूकता. ही झाली आउटपुटची प्रक्रिया.
इनपुट आणि आउटपुट.
हो, शरीर कमजोर असूनही त्यांनी आधारावर बसण्याऐवजी जागरूक राहून सेवा केली. हे उदाहरण दाखवतं की शारीरिक स्थितीपेक्षा मानसिक स्थिती जास्त महत्वाची आहे.
इनपुट आणि आउटपुट ह्या दोन्ही गोष्टी अखंड असतील तरच प्रगती होते.
त्यांच्यासारखं बनण्यासाठी या संवादात तीन शब्दांचा एक मंत्र दिला आहे. निराकारी, निर्विकारी आणि निरहंकारी हे शब्द.
ऐकायला खूप मोठे आणि अवघड वाटतात.
हो, पण त्यांचा अर्थ सोपा आहे. निराकारी म्हणजे मी शरीर नाही, एक आत्मा आहे या जाणीवेत राहणं. याने आपण शारीरिक आकर्षण आणि विकारांपासून दूर राहतो.
ठीक आहे.
निर्विकारी म्हणजे क्रोध, लोभ, मोह यांसारख्या नकारात्मक भावनांपासून मुक्त असणं. आणि निरहंकारी म्हणजे मी काहीतरी केलं या भावनेचा म्हणजे अहंकाराचा त्याग करणं. या संवादात म्हटलंय की या शब्दांना फक्त लक्षात ठेवलं का, तर त्यांना रिअलाइज करा म्हणजे अनुभवा. या तीन शब्दांना सतत मनात रिवाईज आणि रिअलाइज करत राहिल्याने निष्काळजीपणा आपोआप नाहीसा होतो असा विश्वास दिला आहे.
थांबा, इथे एक मुद्दा खूप महत्वाचा आहे. मला पाहून इतर करतील हा विचार म्हणजे जबाबदारी स्वतःवर घेणं. याला ब्रह्माबाबांचा पहिला धडा म्हटले आहे. This is the core difference between a follower and a leader, isn't it?
Absolutely.
It shifts the entire locus of control inward.
अगदी. ते बनतील तर मी बनेन या विचाराने आपण दुसऱ्या क्रमांकावर जातो. पहिला नंबर त्यालाच मिळतो जो स्वतः निमित्त बनतो. हीच नेतृत्व आणि स्वपरिवर्तनाची गुरुकिल्ली आहे.
बरोबर.
या नवीन वर्षात हाच संकल्प करण्यास सांगितला आहे की कोणतीही अडचण नाही, तक्रार नाही, फक्त पूर्ण बनायचे आहे. No problem, complete. हा निश्चय केल्याचा पुरावा म्हणजे आपल्या चेहऱ्यावर दिसणारा रुहाणी नशा किंवा एक प्रकारची आध्यात्मिक चमक.
तर
या चर्चेतून आपण नवीन वर्षाकडे पाहण्याचं एक सखोल आणि कृती आधारित दृष्टिकोन पाहिला. याची सुरुवात होते आपल्या आतल्या वेळ, विचार आणि गुणांसारख्या खजिन्यांना ओळखण्यापासून.
हो, मग त्यांना मन, वचन आणि कर्माच्या सेवेतून वापरायला शिकण्यापर्यंत. आणि शेवटी कोणत्याही व्यत्ययाशिवाय अखंडपणे आपल्या ध्येयावर टिकून राहण्यापर्यंतचा हा प्रवास आहे. हे केवळ एका दिवसाचे संकल्प नाहीत, तर आयुष्यभर चालणारी साधना आहे.
आणि शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा. या संवादाच्या शेवटी एक वरदान आहे, निंदा करणाऱ्याला देखील गुणमाळा घालणारे इष्टदेव, महान आत्मा बना.
वाह!
यावर विचार करणं महत्वाचं आहे. हे म्हणजे किल देम विथ काइंडनेस या उक्तीचं एक स्पिरिच्युअल व्हर्जन आहे.
बरोबर.
पण इथे फक्त काइंड नाही, तर तुम्ही समोरच्या व्यक्तीमध्ये ज्या गुणाची कमतरता पाहता, तो गुण तुम्ही तुमच्या वागण्यातून त्याला भेट म्हणून देता. जसे कोणी निंदारूपी माळ घातली तर आपण त्यांना गुणांची माळा घालावी. टीका किंवा निंदेला केवळ सहन करणे नाही, तर त्या बदल्यात समोरच्या व्यक्तीला आपल्या सद्गुणांची भेट देणे. यासाठी कोणती मानसिक स्थिती लागते? असे केल्याने टीका करणाऱ्या व्यक्तीच्या मनात काय बदल होऊ शकतो?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक भेटीत रूपांतरित करण्याची ही प्रक्रिया खरोखरच विचार करायला लावणारी आहे.